हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर वनरक्षक भरती 2023मधील ठाणे जिल्ह्याचा कट ऑफ ॲनालिसिस मी घेऊन आली आहे. तर मागच्या व्हिडिओनंतर अनेक उमेदवारांनी विशेष विनंती केली होती की ठाणे जिल्ह्याचा सखोल अभ्यास द्यावा आणि त्याच्या आधारित मी हा व्हिडिओ तयार केला आहे. ठाणे हे एक मोठे शहर आहे जिथे उमेदवारांची संख्या प्रचंड असते, म्हणून कट ऑफ ही तुलनेने हायर असतात, पण बरोबर प्रिपरेशन असेल तर यातून सिलेक्शन मिळवणे शक्य आहे. तर ठाणे जिल्ह्यात ओपन जनरल कॅटेगरीसाठी कट ऑफ हा 166 ते 178च्या रेंजमध्ये होता आणि टोटल जागा ह्या 31 होत्या. तर फिमेल ओपनसाठी हा कट ऑफ होता 162 ते 176, जिथे 26 जागा होत्या आणि स्पोर्ट्स कोटामध्ये कट ऑफ हा 162 ते 164पर्यंत गेला होता. त्यानंतर OBC कॅटेगरीमध्ये जनरल कट ऑफ हा 158 ते 168 होता आणि फिमेलसाठी हा 155 ते 162 होता. तर स्पोर्ट्स कोटामध्ये 144 ते 152, होमगार्डसाठी 158 ते 160पर्यंत कट ऑफ दिसला होता. त्यानंतर SC कॅटेगरीमध्ये जनरल कट ऑफ हा 158 ते 164 आणि फिमेल कॅटेगरीमध्ये 152 ते 160च्या रेंजमध्ये होता. तर ST कॅटेगरीमध्ये जनरल कट ऑफ हा 158 ते 168 आणि फिमेलसाठी 152 ते 164 हा होता. त्यानंतर EWS कॅटेगरीमध्ये जनरल कट ऑफ हा 162 ते 170 होता आणि फिमेल कॅटेगरीमध्ये तो 160 ते 162पर्यंत कट ऑफ गेला. त्यानंतर काही स्पेशल रिझर्वेशनमध्ये जसे की ST PESA general cut off हा 131 ते 158पर्यंत होता आणि फिमेलसाठी 126 ते 144पर्यंत रेंज दिसली होती. तर या सगळ्या कट ऑफ्सवरून एक गोष्ट स्पष्ट होते की ठाणे जिल्ह्यात स्पर्धा खूप जास्त होती आणि रिटन टेस्टची इम्पॉर्टन्स खूप मोठी होती. तर वनरक्षक भरतीमध्ये रिटन परीक्षा ही 120 मार्क्सची आणि फिजिकल ही 80 मार्क्सची असते, पण ग्राउंडमध्ये फुल मार्क्स मिळवायच्या तुलनेने डिफिकल्ट असते, कारण टायमिंग, ॲक्युरसी आणि स्टॅमिना हे सगळे फॅक्टर्स त्यात लक्षात घेतले जातात. जसे की रिटर्नमध्ये 100 ते 110 मार्क्स तुम्ही टार्गेट करा आणि ग्राउंडमध्ये 60 ते 70 मार्क्स मिळवायचा प्रयत्न करा, कारण ग्राउंडमध्ये जे मार्क्स कमी येतात ते तुम्ही रिटर्नमधनं भरून काढू शकता. तर 2025मध्ये ठाण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये कट ऑफचा मोठा फरक नसेल, परंतु स्पर्धा वाढत आहे. तर ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.